मित्रांनो, एका माणसाने कधी लाख रुपये एकत्रित बघितले नाही आणि त्याला अचानक एक करोडची लॉटरी लागली. त्याला प्रश्न विचारला, तू एक करोडचं करणार काय? त्यांनी दिलेलं उत्तर फार समर्पक मित्रांनो. त्यांनी सांगितलं, एक करोडपैकी पाच लाख रुपये मी हे शिकण्यासाठी खर्च करेल की उरलेले पंच्याण्णव लाख मी कुठं आणि कसे इन्व्हेस्ट करू. विचार करण्याचा विषय मित्रांनो. आपण बऱ्याच वेळा काय करतो, एखादी गोष्ट समोर आलं की आपण काम करायला सुरुवात करतो, आपण मेहनत घेतो, आपण त्यावर एनर्जी टाकतो, आपण वेळ टाकतो, आपण पैसा टाकतो आणि नंतर लक्षात येतं की आपल्याला रिझल्ट मिळाला नाही आणि त्यानंतर पुन्हा आपण प्रोसेसवर जातो. सुरुवातीला प्रोसेसवर काम केलं पाहिजे. त्यांनी जे उत्तर दिलं की एक करोडपैकी पाच लाख रुपये मी हे शिकण्यासाठी खर्च करेल की उरलेले पंच्याण्णव लाख मी कुठं आणि कसे इन्व्हेस्ट करू. तसं आपल्याला जो वेळ मिळाला आहे ना, तो वेळ कसा वापरायचा त्यासाठी काही वेळ आपल्याला खर्च करावा लागेल. आपलं जे टास्क आहे, आपलं जे ड्रीम आहे, आपलं जे टार्गेट आहे, ते टार्गेट अचीव करण्यासाठी आपल्याला प्लॅनिंगवर काम करावं लागेल. आणि मित्रांनो, आयुष्यात कोणीही अपयशी होण्यासाठी प्लॅन करत नसतं, पण बरेच लोक प्लॅन करण्यामध्ये अपयशी होत असतात. त्यामुळं गोल सेटिंगवर बरेच लोक काम करतात, पण गोल गेटिंगवर काम करणारे फार कमी लोक असतात आणि जे गोल गेटिंगवर काम करतात तेच यशस्वी होतात. टास्क फायनल असतं, टार्गेट फायनल असतं, फिगर्सवर बरेच लोक काम करतात, पण प्रोसेसवर कमी लोक काम करतात आणि प्रोसेस फार महत्त्वाची असते. अनेक लोकांकडं खूप संकल्पना असतात, पण त्या संकल्पना अंमलात कशा आणायच्या, इम्प्लिमेंट कशी करायच्या हा मोठा प्रश्नचिन्ह असतो. त्यामुळं प्रोसेसवर फोकस केला पाहिजे आणि प्रोसेस जर आपण परफेक्ट केली तर आउटकम हे येणारच. आणि प्रोसेसमध्ये the best perform तुम्ही करा, आउटकमशी अटॅच होऊ नका. जे भगवद्गीतामध्ये सांगितली आहे, कर्म कर और फल की इच्छा मत रख. त्यामुळं कर्म जे आहे, ती प्रोसेस जी आहे, त्या प्रोसेसवर काम केलं पाहिजे. त्या त्यावर काम करण्यासाठी आपल्याला फिगर सेंट्रिक काम करावं लागेल, आपल्याला बिझनेस मॅट्रिक्सवर काम करता येईल. आणि फिगर सेंट्रिक जर आपण काम केलं तर बिझनेस मॅट्रिक्स, बॅलन्स शीटच्या फिगर्स कशा बदलायच्या, त्यासाठी प्रोसेस सेट केली, अशक्य असं काहीच नाही. आज एवढंच. All the best, thank you.